मरी आई मंदिरा शेजारील मोकळ्या भूखंडावर तळीरामांची मांदियाळी. वाशी जुहूगाव सेक्टर 11 येथील श्रीमंत मरीआई मंदिराच्या समोरच्या मोकळ्या भूखंडावर तळीरामांची मांदियाळी पाहायला मिळते. या मोकळ्या भूखंडावरून मंदिराच्या कळसाचे दर्शन होते. एवढ्या कमी अंतरावरील या भूखंडावर मद्यपींची जत्रा भरते. त्यामुळे येथील ये जा करणाऱ्या नागरिकांना, विशेषतः महिलांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. अंधार पडायला लागला की या ठिकाणी मद्यपी मद्यपान करताना आढळून येतात. यात काही मद्यपी हे टोळीने बसत असल्याने आपापसात वादविवाद झाल्यावर मोठमोठ्याने अवाच्य भाषेत शिवीगाळ करतात. अनेक वेळा तर या ठिकाणी भांडणे देखील होतात. त्यामुळे कामानिमित्त येथून ये जा करणाऱ्या नागरिकांना, विशेष महिलांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागते. वाशी पोलिसांकडून गस्त घालत असल्याचे नेहमी सांगितले जाते. मात्र ही अशी तळीरामांची चंगळ पाहता वाशी पोलीस नेमके कोणत्या ठिकाणी गस्त घालतात हा मोठा प्रश्न उपस्थित होत आहे. Amol Kamble, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 021 92 26 69 12, 7276 47 38 54.